नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर लवकरच कोण होतीस तू काय झालीस तू मालिका सुरू होणार आहे. या मालिकेत कोकणातील एका तरुणीची कथा मांडण्यात आली आहे. कोकणातील कावेरी हिची भूमिका अभिनेत्री गिरिजा प्रभू साकारणार आहे. परंतु अजूनही मालिकेतील काही पात्राबाबत गुप्तता ठेवण्यात आली आहे. दरम्यान या मालिकेत नायकाच्या भूमिकेत कोण असेल याबाबत स्पष्ट करण्यात आलं नसलं तरी सध्या मालिकेत नायकाच्या भूमिकेत मंदार जाधव असण्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहकडून मालिकेचं एक पोस्टर शेअर करण्यात आलं. त्यावेळी कावेरीचा जोडीदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्या प्रश्नाला नेटकऱ्यांनी कमेंट करत मंदार जाधव याचं नाव सुचवलं. मंदार आणि गिरिजा यांची जोडी सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत प्रचंड गाजली. यात दोघांनी जयदीप आणि गौरी यांचं मुख्य पात्र साकारली होती. दोघांच्या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. दोघांची जोडी आज देखील चाहत्यांना आवडते. त्यात आता कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेत दोघं पुन्हा एकत्र दिसणार असल्याची चर्चा रंगत आहे. अनेक प्रेक्षकांनी स्टार प्रवाहाच्या पोस्टरवर कमेंट करत मंदारचं नाव सुचवलं आहे. काही दिवसापूर्वी झालेल्या स्टार प्रवाह पुरस्कार परिवार दोन हजार पंचवीस सोहळ्यामध्ये देखील दोघांना एकत्र पाहायला मिळालं होतं. त्यामुळे मंदार जाधव नायकाच्या भूमिकेत असेल असा चर्चा जोर धरत आहे.